नमस्कार शेतकरी बांधवांना, आपलं स्वागत आहे समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सेंद्रिय शेती युट्यूब चॅनलवरती. आज आपण अ, बारामती तालुक्यातील पळशी या गावामध्ये आलोय. सध्या अ, कांद्याचा सीझन चालू आहे. ह्या आज जो आपण या प्लॉटमध्ये आलोय, ह्या प्लॉटला एक साधारणतः दहा पंधरा दिवसापूर्वी अ, रायझर, जे आपलं समृद्ध किसान ॲग्रो सायन्स, ज्याला आपण सेंद्रिय खतांचा राजा म्हणतो, ते रायझर या ठिकाणी वापरले. तर ते रायझर वापरल्यानंतर नक्की अ, जे आमचे सहकारी शेतकरी आहेत, त्यांना त्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये अ, काय बदल झाला हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगताय का?
बापूंचं सांगू का माझं?
हा, नाव सांगा म्हणजे शेतकऱ्यांसाठी.
सांगा बापू.
ज्ञानबा दादा बरकडे, गाव मासाळवाडी,
बर, तालुका बारामती.
तालुका बारामती.
अ, साधारणतः किती दिवसापूर्वी रायझर वापरले?
एक पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले रायझर, म्हणजे रायझर टाकून एक पाणी दिले.
पंधरा दिवस एक पाणी दिले.
रायझर टाकल्यानंतर, म्हणजे रायझर टाकायच्या पूर्वीचा कांदा आणि रायझर टाकल्यानंतरचा कांदा काय बदल जाणवला तुम्हाला?
हां, चांगलं चाळीस टक्के समाधान, म्हणजे त्याच्यावर परिणाम जाणवला.
हा, ओके, म्हणजे एक पाणी झालंय, एक चाळीस,
हां, एका पाण्यावर चाळीस टक्के त्याच्यावर बदल चांगला झाला म्हणजे.
हा, म्हणजे अं, त्यांचे चिरंजीव पण आहेत. अं, बदल म्हणजे नक्की काय बदल जाणवला तुम्हाला?
सगळं म्हणजे काळोखी, पातीमध्ये प्रमाण, पातीची वाढ चांगली झाली, पातीची संख्या चांगली, या प्रमाणामध्ये वाढ चांगली झाली.
ओके, अं, तसेच आमचे या ठिकाणचे वितरक अं, रोकडोबा कृषी एजन्सीचे मालक अं, राहुल सर. राहुल सर, तुम्ही सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी आपलं अं, बऱ्याच प्लॉटला रायझर दिले.
हम्म.
अं, तुमचं काय म्हणणं आहे रायझर बद्दल?
पहिलं आपल्याला आपण अ, जे खतं देत होतो त्याच्यामध्ये किमतीत अ, जास्त अ, शेतकऱ्यांना ते परवडणारी खतं नव्हती.
हम्म.
आपल्याला तर रायझर आल्यापासून शेतकऱ्यांना ते कमी किमतीमध्ये आणि एकदम फास्ट रिझल्ट देणारे खतं आल्यामुळे शेतकरी पण समाधानकारक आहेत. आपण रायझर खत आल्यामुळे शेतकऱ्यांना आता अ, म्हणजे सगळ्याच पिकामध्ये, भेंडी असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, ह्या सगळ्या पिकामध्ये सम म्हणजे इतकं जवळजवळ ऐंशी टक्के नव्वद टक्के रिझल्ट लोकांना आता ज- जाणवतात आणि ते एकदम फास्ट रिझल्ट जाणवल्यामुळे शेतकऱ्यांचा आपल्याला प्रतिसाद एकदम अ, चांगल्या पद्धतीने आपल्याला भेटत आहे आता सध्या.
अं, या ठिकाणी पाहू शकता शेतकरी बांधवांनो की कशा प्रकारे कांद्याची वाढ या ठिकाणी झालेली आहे. अं, काळोखी या ठिकाणी पाहू शकता, मान धरायला लागलेला आहे कांदा. अं, रायझर टाकून एकच पाणी दिले तोपर्यंतच एक चाळीस पन्नास टक्के रिझल्ट आलेला आहे. अजून जसं दुसरं पाणी फिरेल तसं या कांद्यामध्ये खूप आमूलाग्र बदल या ठिकाणी अं, होणार आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही ह्या रायझर खताबद्दल समाधानी आहे का?
समाधान आहे, समाधान आहे. समाधान.
आज आपण अं, पाहतोय की बाबा अं, खतांच्या किमती खूप वाढल्यात आणि अं, म्हणावं असे एवढे खतांचे रिझल्ट येत नाहीत, नाही का?
हो, येत नाही, येत नाही.
तर समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेडचा एक हा अं, खूप चांगला प्रयत्न असा आहे की शेतकऱ्यांना कमी किमतीमध्ये एक चांगलं खतामध्ये, म्हणजे ऑर्गॅनिक खतामध्ये एक चांगला ऑप्शन देण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय आणि त्या मिशन अंतर्गत आपल्याला खूप चांगले रिझल्ट, फीडबॅक या ठिकाणी शेतकऱ्यांचे पाहायला मिळतात. अं, धन्यवाद. असेच जे काही इतर शेतकरी आहेत, त्यांना अं, त्यांच्या शेतामध्ये सेंद्रिय उत्पादन वाढवून अं, वापरून त्यांचं उत्पादन वाढवायचं आहे, त्यांनी अवश्य समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेड संपर्क करावा.
संपर्क करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो चार छत्तीस अठ्ठेचाळीस झिरो आठ.
नमस्कार.